Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी, Jagruti News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
गणराज्य जर आणायचं असेल, बहुजनाचं राज्य जर आणायचं असेल, शिवाजी महाराजांचं राज्य जर आणायचं असेल, महात्मा फुलेचा जर सत्यशोधक समाज निर्माण करायचा असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची सुरक्षा करायची असेल, तर मुस्लिमांना दुर्लक्षित करून चालणार नाही. कारण बहुजनाचं आंदोलन मुसलमानाशिवाय यशस्वी होऊ शकत नाही, त्याची कल्पनाही करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना महाड येथे परिषद घ्यायची, परिषदेला कोणी जागा द्यायला तयार नाही. मनुवाद्यांनी सांगितलं जागा देशील तर जीवाला मोक्षील, कोणी समोर यायला धजावत नाही. तेव्हा फतेह खान नावाचा मुसलमान म्हणतो, बाबासाहेबांना जागा लागायची, मी माझ्या जागेवर बाबासाहेबांना परिषद घेईल. जागा दिली, परिषद झाली, तिथं विजयस्तंभ आज उपस्थित आहे, उपलब्ध आहे, उभा आहे. मुसलमानांनी कोणत्याही स्वार्थाविना बहुजन चळवळीला जे योगदान दिलं बांधवांनो, फक्त खोटा विकृत इतिहास सांगितला म्हणून त्यांना नाकारण्यात येते. आज भारतामध्ये मी जेव्हा अभ्यास करू लागलो की मुस्लिमांचा एवढा चांगला इतिहास असताना मुस्लिमांना का नाकारण्यात येते आणि जे नेते मुस्लिमांचे आहे ते आपला पूर्वीचा इतिहास सांगत का नाही, तेव्हा मला कळालं की भारताच्या स्वातंत्र्यासाठी मुस्लिमांचं जे योगदान होतं, 52,000 जास्त मुस्लिम धर्मगुरू बलिदानी गेले, 5 लाखहून जास्त मुस्लिम बांधव बलिदानी गेले. मग भारताच्या फाळणीचा हा प्रकार काय होता? भारताचे दोन तुकडे झाले, एक पाकिस्तान झाला, एक भारत झाला. मग मुस्लिमांचा काय फायदा झाला? लोक म्हणतात पाकिस्तान मुस्लिमांना भेटला, चांगली गोष्ट आहे. भारताचा प्रधानमंत्री नेहरू झाला, पाकिस्तानचा प्रधानमंत्री कोण झाला? मोहम्मद अली जीना झाला. मी म्हणलं मोहम्मद अली जीना आहे तरी कोण? त्याच्या बापाचं नाव पुंजालाल ठक्कर. मला सांगा बांधवांनो, गुजरातमध्ये पनेली मोती गाव एक गाव आहे, तेथे प्रेमजी मेघजी ठक्कर नावाचे एक गृहस्थ राहतात. त्यांचा व्यवसाय आहे मासोळी विक्रीचा. त्यांचा मुलगा जो आहे पुंजालाल ठक्कर, समाज होता शाकाहारी, त्यांनी हा मासोळी विकतात म्हणून याचा बायकॉट केला. बायकॉट केल्यामुळे याने रागामध्ये धर्मांतर केलं, कराचीला गेला, मुसलमान झाला, एका फॉरेन कंपनीशी पार्टनरशिप केली, उद्योग वाढवला. आता हा पुंजालाल ठक्कर, त्याचा मुलगा मोहम्मद अली जीना, भारताची फाळणी झाली, पाकिस्तानचा प्रधानमंत्री तो झाला. का मुस्लिम धर्मगुरू नव्हते का प्रधानमंत्री करायला? पण पुंजालालच्या पोराला केलं. आता भारतासाठी बलिदान 52,000 मुस्लिमांनी दिले. आता मुस्लिम बलिदान दिल्यानंतर भारताचा प्रधानमंत्री कोण झाला? पंडित जवाहरलाल नेहरू झाला. आता मला हे सांगा की मुस्लिमांना काय भेटलं? फक्त मुस्लिमांना आरोप ठेवले. माझा एकच उद्देश आहे बांधवांनो की हे मुस्लिम जे आहे ते बहुजन समाजातील आहे. आत्ताच आमच्या सरांनी सांगितलं की महात्मा फुले सांगतात की मी कोण आहे? आर्य दस्यू इस्लामने मुक्त केले, ईशाकडे नेले सर्व काळ, मागासह आर्य नेले मशिदीत, गणी बांधवात आप्त सके. हा जो दाढीवाला सुटामध्ये तुम्हाला आर्याचा दस्यू होता, तो आज जो दिसत आहे आज दस्यू नाही, त्याला मुक्त इस्लामने केलेले आहे. आम्ही ब्राह्मणवादाचा धम्म नाकारला, मोहम्मद पैगंबराचा धम्म स्वीकारला, पण आम्ही आमचे मायबाप बदललेले नाही, हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आजही मी काम करायला भूमिका जेव्हा मुस्लिमावर अन्याय होतो ही चुकीची गोष्ट आहे, मुस्लिम सुद्धा भारतीय आहे, पण मुस्लिमावर किती अन्याय होतो तुलना करा तुम्ही. गोवंशाच्या नावावर 10, 15, 20 मुस्लिमांना मारलं, ती व्हिडिओ शूटिंग करून त्याला दाखवण्यात आली, त्याच्यावर चर्चा बी झाली. ठीक आहे, चुकीची गोष्ट आहे, नाही व्हायला पाहिजे. पण मला सांगा, 4 वर्षामध्ये 11,000 शेतकरी मारले कोणी, याचा विचार व्हायला पाहिजे. दरवर्षी 10 लाख मुलं हिंदूचे कुपोषणानं मरतात या भारतामध्ये, याला कोण मारते याचा विचार व्हायला पाहिजे. स्वातंत्र्य भारतामध्ये 3.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, याच्यासाठी कोण जबाबदार आहे याचाही विचार व्हायला पाहिजे. झारखंडमध्ये संतोषी नावाची आदिवासी आमची मुलगी भात भात करत करत दम तोडते, याला कोण जबाबदार आहे याचा विचार करायला पाहिजे. ही तर मुसलमान नव्हती ना. अरे गोरखपूरमध्ये जे स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणतात, त्या गोरखपूरच्या रुग्णालयामध्ये 450 मुलं ऑक्सिजनचा सप्लाय थांबून मारल्या जातात, ते हिंदू मुले होते, त्याला का मारलं याचा विचार व्हायला पाहिजे. बांधवांनो, हे मुसलमानांना मारताना दाखवतात आणि जे वातावरण निर्माण झालं की आम्ही मुस्लिम विरोधी आहे, तर काही एक वर्ग सुखावतो की जाऊ द्या मुसलमानाला मारायला, आपल्याला कुठे मारायला. तुम्ही जेव्हा तुलना करसाल तर तुम्हाला कळून चुकेल की मराठा आरक्षणासाठी आमच्या बांधवांनी 58 मोर्चे काढले. कधी मराठा माता भगिनी रस्त्यावर आल्या नाही, कोणत्याही प्रश्नासाठी आल्या नाही. पहिल्यांदा आल्या आपल्या येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी, त्यासाठी आरक्षण आवश्यक होतं. रस्त्यावर आल्यानंतर त्यांची थट्टा झाली, मूक मोर्चाचा मुक्का मोर्चा करण्यात आला. एवढा मजाक आणि विटंबना झाल्यानंतर, 58 मोर्चे झाल्यानंतर, 40हून जास्त आमचे बांधव बलिदानी झाल्यानंतर सुद्धा त्यांना धोका देण्यात आलेला आहे बांधवांनो. आणि जर एका दिवसामध्ये सवर्णाचं बिल येत असेल आणि ते बिल पास होत असेल तर माझा प्रश्न आहे, मराठ्यांना मोर्चे का काढावे लागले? 3.5 कोटी समाज महाराष्ट्रात मराठा असताना मूर्ख बनून जाती जाती दंगली लावल्या जातात. जेव्हा मराठ्याचा वापर मुस्लिमाविरुद्ध, दलिताविरुद्ध करायचा तर मराठा हिंदू असतो आणि हाच मराठा रस्त्यावर येऊन जेव्हा म्हणतो की आम्हाला शिक्षण पाहिजे, शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, ते म्हणतात तुम्ही मराठा आहात. दंगलीत तर हिंदू होतो, पण अधिकार जेव्हा मागू लागलो तुम्ही मराठा झालो. धनगर समाजाचं तसंच आहे. जेव्हा धनगर समाज दंगलीमध्ये हिंदू असतो, जेव्हा तो आपला अधिकार मागतो, आरक्षण मागतो की आमच्या किती पिढ्या शेळ्या मेंढ्या वळतील चारतील, आम्हाला शिक्षण पाहिजे, शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, ते म्हणतात तुम्ही धनगर आहात. बांधवांनो, आम्ही समजून घ्यायला, दंगलीमध्ये धनगर हिंदू असतो, आरक्षण मागताना तो धनगर असतो. अशा प्रकारे त्यांनी मूर्ख बनवलं, जाती जातीला विभागलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जेव्हा बहुजन समाज विघटित होतो तेव्हा मनुवादी सत्तेवर येतात. आता आम्ही विघटित झालो म्हणून मनुवादी आमच्यावर सत्ता करत आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, संविधानामध्ये शेतकऱ्याचे अधिकार, मुस्लिमाचे अधिकार आहेत, सर्व जाती धर्माचे अधिकार आहेत, त्याच्यात अनाथांचे, विधवा स्त्रियांचे, शोषित पीडितांचे अधिकार आहेत. पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना हे सांगितलं होतं, संविधान कितीही चांगलं असलं तरी ते कुचकामी ठरू शकतो जर त्याला अंमलात आणणारे हात योग्य नसतील. संविधान कितीही वाईट असलं तरी तो फायदेशीर असू शकतो जर त्याला अंमलात आणणारे हात चांगले असतील. बांधवांनो, लोकशाहीमध्ये कोणत्याही परिवर्तनाची अपेक्षा तुम्ही फक्त आंदोलनाने करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, लोकशाहीमध्ये आंदोलन बाय इलेक्शन होते, परिवर्तन बाय इलेक्शन होते. जर जे विचारवंत लोक आहेत, संविधानावर सर्वात चांगलं मार्गदर्शन जे सावंत साहेबांनी केलं, असे विद्वान लोक संसदेत असायला पाहिजे, माझं मत आहे. प्रवीणदादा गायकवाड सारखे लोक ज्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आज आम्ही संघर्ष करतोय, प्रवीणदादा गायकवाड आता रस्त्यावर असू नये, प्रवीणदादा गायकवाडचा आवाज संसदेत गुंजला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही किती दिवस लोकांवर विश्वास करायला पाहिजे? मला तर असं वाटतं की मी माणूस असून परावलंबी प्राणी झालो काही, यानं माझ्यावर दया करावी, त्यानं माझ्यावर दया करावी, किती दिवस लोकांवर विश्वास करायला पाहिजे? आमच्यातून कोणी का निर्माण होत नाही? अरे शिवाजी महाराजांवर मी का प्रेम करतो? कारण शिवाजी महाराजांनी आमच्यामध्ये जाणीव निर्माण केली होती. अरे हटकरा, अरे धनगरा, अरे कोळी माळी चमार, तुमच्यामध्ये प्रेरणा निर्माण केली. अरे चल तुझं स्वराज्य स्थापन करू, अरे चल तुझं राज्य आणू. त्यांनी म्हटलं नाही चल आदिलशाही चाकरी करू, अरे आमचं राज्य आणायचं, आम्ही राज्य आणू शकतो, शिकून घ्यायला पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, वन वोट वन व्हॅल्यू. आता मला सांगा, आमचा वोट हम कुठे चालले आम्हालाच माहित नाही. सगळे लोक पक्ष, वेगवेगळे पक्ष मतं मागायले. काँग्रेसवाले म्हणाले आम्हाला मत द्या, राष्ट्रवादी म्हणाले आम्हाला मत द्या, शेतकरी कामगार म्हणाले आम्हाला मत द्या, बीजेपी म्हणाले कोणालाही द्या, आम्हाला भेटते. आता अडचण अशी आहे की आता आमचा जो आहे one person one vote one value कुठे गेला आम्हाला ते कळून चालले. 2-3 दिवस आधी एक प्रकरण गाजलं. ईव्हीएम निर्माण करणारा इसिल कंपनीचा हॅकर जो होता सय्यद सुजा, यानं प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं की मशीनी हॅक झाल्या होत्या आणि गोपीनाथ मुंडे यांना माहित होतं म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. 4 वर्ष आधीपासून मी सांगतोय, मी भारताचा नागरिक, बाबासाहेब आंबेडकरांना मला अधिकार दिलेला आहे प्रश्न विचारण्याचा, अभिव्यक्ती मला स्वातंत्र्य आहे. मी टीव्हीवर पाहत होतो, गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर टीव्हीवर काय दाखवण्यात येते, त्यांच्या गाडीला इजा नाही, त्यांच्या ड्रायव्हरला इजा नाही, त्यांच्या सेक्रेटरीला सुद्धा इजा नाही. टीव्हीवर दाखवण्यात येते की अपघातानंतर त्यांच्या सेक्रेटरीनं पाणी पाजवलं, गोपीनाथ मुंडेंनी पाणी मागितलं, त्यांच्या सेक्रेटरीनं पाणी पाजवलं, गोपीनाथ मुंडेजीनं पाणी मागितलं, त्यांच्या सेक्रेटरीनं पाणी पाजवलं. हे कशासाठी की तुम्हाला विश्वास बसावा की गाडीमध्ये गोपीनाथ मुंडेजी जिवंत होते. त्याच्यानंतर 5 मिनिटाच्या अंतरावर एम्स हॉस्पिटल आहे, तिथं गेल्यानंतर तेथील डॉक्टर गुप्ता म्हणतो, आमच्याकडे जेव्हा गोपीनाथ मुंडे आले होते तेव्हा त्यांचे पल्स बंद होते, हार्टबीट बंद होते, ते मयत पावले होते. अरे 5 मिनिटं आधी पाणी पित होते, 5 मिनिटामध्ये कसे मयत पावले? प्रश्न येऊ शकतो, प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे. गोपीनाथ मुंडे एका पक्षाचे नेते नव्हते, बहुजनाचे नेते होते. मला सांगा बांधवांनो, अपघात झाल्यानंतर तो जो गाडीचा ड्रायव्हर आहे तो पोलिसांना फोन लावून सांगतो की मी या गाडीला ठोकलं नाही, त्या गाडीने मला ठोकलं.
6:30ला अपघात झाला, 6:45ला त्या ड्रायव्हरनं त्याला फोन लावला. जर अपघात झाला हे जर खरं असेल तर अपघात करणाऱ्या ड्रायव्हरला काय शिक्षा झाली, एका दिवसामध्ये त्याची कशी जमानत होते, त्याची पुढील कारवाई काय झाली, याचं कोणीही उत्तर देत नाही. बांधवांनो, मला सांगा, मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे, मला माहित आहे जर कोणाचं निधन झालं तर पोस्टमार्टम रिपोर्ट येऊस्तोवर आम्ही सांगू शकत नाही खात्रीने त्याचं निधन का झालं. पण आदरणीय गोपीनाथ मुंडेजीचं निधन झालं. निधन झाल्यानंतर 10 मिनिटात हर्षवर्धन म्हणतो की त्यांना हार्ट अटॅक आला. नितीन गडकरी म्हणतात की त्यांचं यकृत फुटलं. तुम्हाला कसं माहित? तुम्ही फोडलं का? म्हणजे कसं माहित तुम्हाला? ह्या गोष्टी तुम्हाला इतक्या लवकर कशी कळतात? मला सांगा, आमच्याकडे एक परंपरा आहे, जेव्हा शोक व्यक्त करतो कोणाच्या कुटुंबामध्ये कोणाचं निधन झालं तर निधन झाल्यानंतर लोकांना शांत केल्या जात्या, त्यांच्या भावना शांत केल्या जातात, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं जातं. बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं, निधन झाल्यानंतर कोणालाही न सांगता उद्धव ठाकरे यांनी शांतपणे ते डिक्लेअर केलं, लोकांना सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. विलासराव देशमुख यांचं निधन झालं, त्यांचं निधन झालेलं अमित देशमुख यांनी सांगितलं. इथं आदरणीय गोपीनाथ मुंडेजी यांचं अपघातात निधन झालं. आता निधन झाल्यानंतर नितीन गडकरी म्हणतात की त्यांचं निधन झालं. कोण आहे? सोयरे आहेत का तुम्ही? पंकजाताई येतील, महाराष्ट्राला शांत करतील, त्यांच्या भावना आहत झालेल्या आहेत, आम्हाला पचत नाही गोपीनाथ मुंडेजी यांचं निधन झालेलं, पण तुम्ही एवढी घाई का करता? 2 तासामध्ये पोस्टमार्टम करून सगळी डेड बॉडी तुम्ही पाठवून दिली, कुटुंबियाला येऊ सुद्धा दिलं नाही. याचा विचार करावा लागेल बांधवांनो. जर आमचे नेते सुरक्षित नसतील, केंद्रीय मंत्री सुरक्षित नसतील, तर आमचं तुमचं काय आहे? विचारवंताचं काय आहे?